नमस्कार, अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अंड्याची आणि बटाट्याची मिक्स रस्सा भाजी बनवणार आहोत. अगदी चविष्ट टेस्टी अशी भाजी बनवणार आहोत आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात आधी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये टाकलं आहे एक चम्मच तेल आणि बटाटा, जो मी इथे एक मोठा बटाटा असा कट करून घेतलेला आहे आणि तोही तेलामध्ये मी चांगला लालसर फ्राय करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला बटाटा असा लालसर फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर आता तो मी साईडला काढून घेते. आणि त्याच तेलामध्ये आपल्याला कांदा हा फ्राय करायचा आहे. कांद्यासोबत आपल्याला खोबरं पण फ्राय करायचं आहे. तर ओलं खोबरं घेतलेलं आहे, इथे मी ओलं नारळ घेतलेलं आहे. तर त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत मी आणि मग त्याला आपल्याला चांगलं लालसर असं फ्राय करून घ्यायचं आहे. जो कांद्याचा कच्चापणा आहे तर तो आपल्याला पूर्ण घालवायचा आहे. तर असंच आपल्याला इथं परतायचं आहे त्याला आणि कांदा आणि खोबरं आपलं बा चांगलं लालसर फ्राय होईपर्यंत आपण जे अंडे उकडून ठेवलेले आहेत, तर मी इथे बघू शकता तुम्ही दोन अंडे उकडून घेतलेले आहेत. तर याला मी कट करून घेणार आहे दोन्ही पण अंड्यांना. हवं त्या साईजमध्ये इथं अंडे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर मी अशा प्रकारे कट करून ठेवलेली आहेत अंडी. आता आपलं जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे तर ते बघा मस्त लालसर असं फ्राय झालेलं आहे. तर त्याला पण आता आपण काढून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि ते परत त्याच कढईमध्ये मी अजून दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. तर इथं बघू शकता जिरं चांगलं लालसर फ्राय झालेलं आहे आपलं. तर आता ते वाटण जे करून ठेवलं आहे मी तर ते पण यामध्ये टाकते. खोबरं आणि कांदा जो आपण फ्राय करून ठेवले होता तर त्याचं हे वाटण आहे आणि त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे मी. आता ह्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि याला चांगलं आपण फ्राय करून घेऊया. जोपर्यंत बाजूनी मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत ह्याला अशा प्रकारे आपल्याला परतत राहायचं आहे मसाल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता बाजूनी मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. त्यामध्ये आता बाकीचे मसाले टाकायचे आहे. यामध्ये सर्वात आधी मी टाकलेली आहे हळद अर्धा चम्मच, धना पावडर एक चम्मच, गरम मसाला एक चम्मच आणि मिरची पावडर आपल्याला एक चम्मच टाकायची आहे. तर आता हे सर्व आपण मसाले टाकून झालेले आहेत, तर ह्यांना आपण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी कांदा मसाला आहे ना, तर तो टाकलेला आहे अर्धा चम्मच. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता मसाला प्रॉपर मिक्स करून झालेला आहे. तर यामध्ये जे आपण उकडून सॉरी जे तळून ठेवला होता बटाट्याचे काप, तर ते मिक्स करायचे आहेत. सर्व मसाल्यामध्ये त्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्स करून झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर सगळ्यात आधी मी वाटणाचं जे आहे ते पाणी टाकते यामध्ये आणि आता याला मिक्स करून घेते. तर असा मसाला सर्व मिक्स करून झाला की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि ह्याला आपण झाकून ठेवणार आहे फक्त दोन मिनटासाठी. मग एकदम बारीक किंवा बारीक गॅसवरती ठेवायचं आहे किंवा मीडियम गॅसवरती झाकून ठेवायचं आहे एक दोन ते तीन मिनटासाठी, कारण बटाटा ऑलरेडी आपल्या तेलात छान फ्राय झालेला आहे, तर त्याला शिजायला थोडा वेळ म्हणजे वेळ लागणार नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बटाटा पण आपला मस्तपैकी मऊसर शिजून झालेला आहे. तर आत्ता आपल्याला यामध्ये जे अंडे आपण कट करून ठेवलेले आहेत उकडलेले, तर ते इथे टाकायचे आहेत आणि परत ह्याला सर्व मिक्स करायचं आहे रश्श्यामध्ये आणि परत एखादा मिनिट ह्याला ठेवायचं आहे, फक्त उकळायचं आहे एखादा मिनिट. आणि आता यावरती मस्त कोथिंबीर टाकायची आहे. तर इथे पाहू शकता मी सगळ्या साईडने कशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपली बघा रस्सा भाजी एकदम मस्त झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला रस्सा मस्त उकळलेला आहे आणि तो खायलाही खूप छान असा चविष्ट झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.